तिकडे जाऊन मणिपूर के नाम में ही मणी आहे, कशाला जाता मग तिकडे? ही जी यांची सगळी जी वृत्ती आहे, मला असं वाटतं काही वेळेला विचार केल्यानंतर की भाजप म्हणजे आता अमिबा झालेला आहे. अमिबा म्हणजे तो एक पेशीय प्राणी असतो, काय जीव असतो तो, सगळ्यांना शाळेमध्ये होता अमिबा. वाटेल तसा वेडावाकडा कसाही पसरतो, जिकडे लागेल तिकडे युती करतो, झालं काम की इकडचा हात काढला तिकडे हात करतो, तिकडचा, पण एक पेशी मीच शरीरात गेलं तर पोट बिघडतं, तसे समाजात घुसले तर शांती नाहीशी होते. म्हणून मी त्यांना अमिबा म्हणतोय, म्हणून अमिबा म्हणतोय. आणि आमचे जे मुख्यमंत्री आहेत, हे मुख्यमंत्री आम्हाला शिकवत आहेत, म्हणून मी बातमी घेऊन आलोय. इंडिया टुडेचं, इंडिया टुडेने सर्वे केला एक, तुमच्यापर्यंत आलाय? इंडिया टुडेने एक सर्वे केला की most popular C M across India. आता गेल्या दोन तीन महिन्यातला सर्वे आहे, म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे. आपल्या वेळेला पहिल्या पाचामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत होता. माझं कर्तृत्व नव्हतं, हे तुमचं सहाय्य होतं, महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक होतं ते, माझं नव्हतं. पण आज जो हा सर्वे झालेला आहे, आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक, दोन ममता, तीन चंद्रबाबू, चार नितीश कुमार, त्याच्यानंतर स्टॅलिन, नंतर काय ते प-, पिनारवी विजयन, मग रेवंता रेड्डी, मोहन यादव, हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि दहाव्या ह्याच्यावरती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नशीब दहावे नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते. अहो येणार कसे? सगळी बजवचपुरी करून ठेवलेली आहे. काय केलं काय तुम्ही आजपर्यंत? आज सुद्धा बातमी आली की कुठल्या एका अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये धाड टाकली, अधिकाऱ्याला पकडला रंगेहात. वसई विरारच्या महापालिकेच्या आयुक्ताला पकडलं होतं. अधिकारी पकडले जात आहेत, पण मंत्री राजरोस बॅगा उघड्या टाकून खोलीमध्ये बिनधास्त बसलेले आहेत, त्यांना यांना हात लावायची हिंमत होत नाहीये. मंत्र्यांच्या नावाने दारूचे परवाने दिले जात आहेत, आईच्या नावाने, पत्नीच्या नावाने डान्स बार काढले जात आहेत. पुरावे सादर केले, विधिमंडळात सादर केले, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्या मंत्र्यांना समज देऊन सोडून देत आहेत. हे बरं नाही, पुढच्या वेळेला पुरावा दिसता कामा नये. हे तुमचं राज्य, हा तुमचा कारभार.